धारावीतील अपात्र रहिवाशांच्या पुनर्वसनासाठी मुलुंडमधील 58.5 एकर जागा धारावी पुनर्वसन प्रकल्पास म्हणजेच डीआरपीला देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. आता या 58.5 एकरांपैकी 42.51 एकर मिठागराच्या जागेचा विकासासाठी डीआरपीची विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. नगरविकास विभागाकडून यासंबंधीचा शासन निर्णय जारी झाला असून त्यामुळे ही जागा धारावीसाठी वापरण्याचा मार्ग अधिकृतपणे मोकळा झालाय. धारावी पुनर्विकासाअंतर्गत यावेळी पहिल्यांदाच अपात्र रहिवाशांचे पुनर्वसन केले जाणार आहे. या रहिवाशांना मुलुंड, कुर्ला, कांजूरमार्ग आणि अन्य ठिकाणच्या भाडे तत्वावरील गृहनिर्माण योजनेतून सामावून घेण्यात येणार आहे. यासाठी डीआरपीकडून मुंबईतील विविध ठिकाणच्या जागांची मागणी राज्य सरकारकडे करण्यात आली होती. त्यानुसार सरकारकडून या जागा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. यातीलच एक म्हणजे मुलुंडमधील केळकर महाविद्यालयाजवळील 58.5 एकर मिठागराची जागा. ही जागा धारावीसाठी देण्याचा निर्णय झाल्यानंतर ती डीआरपीच्या ताब्यात देण्यात आली असून केवळ 319 कोटी रुपयात ही हस्तांतरण प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. मात्र या निर्णयाला मुलुंडवासियांचा तीव्र विरोध आहे. अनेक वेळा नागरिकांनी रस्त्यावर उतरून निषेध नोंदवला आहे. ॲडव्होकेट सागर देवरे यांनी या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती, परंतु न्यायालयाने ही याचिका फेटाळून राज्य सरकार आणि डीआरपीच्या निर्णयाला मान्यता दिली. सध्या देवरे यांनी या निकाल सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं असला तरी देखील सरकारने आता 58.5 एकरांपैकी 42.51 एकर जागेच्या विकासाचा मार्ग मोकळा केला आहे. देवरे यांनी या निर्णयावर तीव्र नाराजी व्यक्त करत म्हटलंय की मुलुंडवासियांचा विरोध असताना आणि पर्यावरणीय हानीच्या शक्यतेकडे दुर्लक्ष करून हा निर्णय घेण्यात आला आहे. आमचा या विरोधातील लढा सुरूच राहील. या दरम्यान शासन निर्णयात 42.51 एकर जागेसाठीच डीआरपीला विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्ती देण्यात आली असून उर्वरित सुमारे 16 एकर जागेबाबत कोणताही उल्लेख करण्यात आलेला नाही. त्यामुळे आता पुढील टप्प्यात या शिल्लक जमिनीबाबत सरकार काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. The police news bureau, Mulund.